सतरा जूनपासून सोमवार ते शुक्रवार रात्री नऊ वाजता सुरू होणारी थोडं तुझं थोडं माझं या मालिकेत अभिनेत्री शिवानी सुर्वे मानसी सणस या भूमिकेत पाहायला मिळणार आहे. तर अभिनेता समीर परांजपे तेजस प्रभूच्या भूमिकेत झळकणार आहे. याशिवाय अभिनेत्री मानसी कुलकर्णी, प्रणव प्रभाकर असे बरेच कलाकार मंडळी महत्त्वाच्या भूमिकेत दिसणार आहेत. नुकताच मालिकेचा नवा प्रोमो प्रदर्शित झाला आहे. या प्रोमोमध्ये नवी जोडी पाहायला मिळत आहे. ज्या गायत्री प्रभू मानसीच्या आदर्श असतात त्याच गायत्री प्रभूच्या विरोधात तेजस असतो. कारण गायत्री ही तेजसची वहिनी असते. ही वहिनी त्यांचा वाडा विकण्यासाठी प्रयत्न करत असते. पण तेजस सही न देऊन करार रद्द करत असतो. त्यामुळे आता गायत्रीला आदर्श मानणारी मानसी आणि गायत्रीच्या विरोधात असणारा तेजस एकत्र कसे येतात, यांचं नातं कसं तयार होतं हे येत्या काळात पाहायला मिळणार आहे. पण या नव्या प्रोमोमुळे शिवानी सुर्वे व समीर परांजपे यांची जोडी पाहण्यासाठी प्रेक्षकांमध्ये उत्सुकता दिसत आहे. थोडं तुझं थोडं माझं मालिकेच्या नवा प्रोमोचं कलाकार मंडळीसह नेटकऱ्यांनी भरभरून कौतुक केलं आहे. अभिनेत्री सायली संजीव, पूजा बिरारी, ऋतुजा बागवे, साक्षी गांधी अशा अनेक कलाकारांनी प्रोमोचं कौतुक केलं आहे. तसंच याला म्हणतात प्रोमो, खूप छान, किती भारी, भारी प्रोमो, मस्त, कमाल, छान प्रोमो अशा प्रतिक्रिया नेटकऱ्यांनी दिल्या आहेत.